बंगालच्या उपसागरामध्ये मागील 2 दिवसांपूर्वी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं आणि ते पश्चिमेकडं मूव्ह होत होत ते विदर्भ आणि ॲडजॉइनिंग रिजनवर स्थित होऊन ते विरलं गेलं काल आणि त्यानंतर चक्रीय स्थिती जी आहे हवा वातावरणाची ती तशीच होती आणि त्यामुळे जे मान्सूनचे वारे आहेत ते सक्रिय झाले आणि म्हणून महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी गेल्या 24 ते 48 तासांमध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची नोंद झालेली आपल्याला दिसून आलेली आहे. पुण्याचा जर गेल्या 24 तासांमधला जर पाऊस बघाल तर पुण्यामध्ये शिवाजीनगर येथे 61 60 मिलीमीटर इतका पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर पाषाणला 61 मिलीमीटर, त्यानंतर लोहेगावला 129 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद गेल्या 24 तासांमध्ये झालेली आहे. आणि पुणे आणि आजूबाजूचा परिसर जर बघाल तर हेवी टू व्हेरी हेवी म्हणजेच जोरदार ते मुसळधार पावसाची नोंद गेल्या 24 तासांमध्ये झालेली आपल्याला दिसून आलेली आहे. येणाऱ्या 24 पुढच्या 24 तासांचा जर विचार कराल तर त्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता येणाऱ्या 24 तासांसाठी आहे आणि त्यानंतर जे पावसाची तीव्रता जी आहे ती कमी होताना आपल्याला दिसून येईल. आता मुंबईचा जर विचार कराल तर मुंबईमध्ये सुद्धा कुलाबा, सांताक्रूज हे जे स्टेशन्स आहेत तिकडे 80 मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस आपल्याला दिसून आलेला आहे. त्याचबरोबर जे सब अर्बन एरियाज आहेत, <clears throat> Thane, Palghar वगैरे असेल तिकडे सुद्धा जोरदार ते मुसळधार पावसाची नोंद गेल्या <clears throat> 24 तासांमध्ये आपल्याला दिसून आलेली आहे. आणि त्यानंतर आता 4 ते 5 दिवसांचा अंदाज जसं सांगितलं त्यामध्ये सेम लाईक पुणे 48 तासांनंतर पावसाची तीव्रता जी आहे किंवा इंटेन्सिटी जी आहे ती कमी होताना आपल्याला दिसून येईल.
सर, मुंबई आणि पुण्याला कोणता अलर्ट असणार आहे पुढच्या काळामध्ये?
पुण्यासाठी आज येलो अलर्ट आहे, मुंबईसाठी ऑरेंज आहे. उद्यापासून त्याची इंटेन्सिटी अजूनच कमी होईल. पुण्यासाठी उद्यासुद्धा येलो अलर्ट आहे आणि परवापासून तो काही वॉर्निंग वगैरे नाही.
मग नागरिकांना काय आवाहन करताल तुम्ही?
नागरिकांना आता ज्यावेळी जोरदार ते मुसळधार प्रकारचा पाऊस पडतो अशा वेळी ज्या काही इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ज्यामध्ये लो लाईंग एरियाजमध्ये पूर्वजन्य परिस्थिती निर्माण होणं असेल, त्याचबरोबर झाडं पडणं असेल, त्यानंतर विजिबिलिटी कमी होणं असेल, ह्या गोष्टी होणं साहजिक आहे. तर याकडे लक्ष देऊन आपल्या दैनंदिन गोष्टी जे आहेत ते प्लॅन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पर्यटक जे घाटमाथ्यांवर जातात पावसाळ्याच्या दिवसांमध्ये, आता रेड अलर्ट घाटमाथ्यावर दिला गेलेला आहे, तर त्यामुळे अशा ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे, कारण की दरड कोसळणं असेल, पूरजन्य परिस्थिती होणं असेल, रोड ब्लॉकेज वगैरे असेल तर अशा परिस्थिती होण्याची शक्यता ही घाट एरियाजमध्ये आहे. म्हणून अशा एरियाजला व्हिजिट करणं नक्कीच टाळलं गेलं पाहिजे.
सर, आणखी एक प्रश्न उपस्थित होतोय की पुणे शहराचा जो आसपासचा जो ग्रामीण भाग आहे तिथं खूप जोरदार पाऊस झाला आहे, ढगफुटी सदृश्य अशी म्हणता येईल का? कारण की 3 ते 4 फुटापर्यंत दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेक लोक अडकली देखील होती काल रात्रीच्या सुमारास. त्याचं कसं विश्लेषण करताल आपण? जो लोणी काळभोरचा भाग असेल, रांजणगाव वगैरे हा भाग असेल किंवा ह्या भागातलं कसं तुम्ही?
ढगफुटी म्हणजे 24 तासांमध्ये नाही म्हणता येणार. ॲक्च्युली जो नॉर्मल रेनफॉल आहे तो आपण 24 तासांमध्ये मोजतो आणि ढगफुटी म्हणजे एका तासामध्ये जर 100 मिलीमीटर इतका पाऊस पडत असेल तर आपण त्याला ढगफुटी होणं असं म्हणतो. आता आमच्याकडे जो डेटा आलेला आहे त्यानुसार ढगफुटी वगैरे झालेला दिसून येत नाही, परंतु 24 तासांमध्ये सुद्धा जर मुसळधार प्रकारचा किंवा अतिमुसळधार पाऊस पडत असेल तर नक्कीच पूरजन्य परिस्थिती येऊ शकते. म्हणजे दरवेळी ढगफुटीनेच पूरजन्य परिस्थिती होऊ शकते असं नाही, तर कंटिन्युअस आपल्याला काही तास कंटिन्युअस जर पाऊस पडत असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पूरजन्य परिस्थिती होऊ शकते आणि अशीच परिस्थिती माझ्या मते ह्या एरियाजमध्ये झालेली आहे. आणि आता येणाऱ्या 4 ते 5 दिवसांचा हवामानाचा अंदाज जर बघितला तर कोकण गोवामध्ये ऑरेंज अलर्ट आहे, त्याचबरोबर मुंबईत सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे जे घाटमाथे आहेत त्यामध्ये पुण्याकडचा जो घाटमाथा आहे त्यासाठी रेड अलर्ट आहे आणि मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे आणि विदर्भामध्ये येलो अलर्ट येणारे 2 दिवस आहे. आणि नंतर हा जो पावसाचा जोर आहे तो काहीसा कमी होताना आपल्याला 48 तासानंतर दिसून येण्याची शक्यता आहे.